नमस्कार. ग्राम महसूल अधिकारी यांनी सहाय्यकांना मान्यता देण्यासाठी लॉग इन कुठे करावे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. H T T P semicolon double hash one one five dot one two four dot one one zero dot one four slash agri underscore E या संकेतस्थळावर क्लिक करा. यानंतर आपण या पेजवर याल. येथे बरेच पर्याय दिसतील, त्यापैकी ग्राम महसूल अधिकारी लॉग इन या टॅबवर क्लिक करा. आपला विभाग ड्रॉपडाऊन मेनूमधून निवडा करा. सेवार्थ I D प्रविष्ट करा. यानंतर ओ टी पी जनरेट करा यावर क्लिक करा. यानंतर आपल्या नोंदणीकृत मोबाईल नंबरवर ओ टी पी पाठविला जाईल, तो चौकटीत प्रविष्ट करा. ग्राम महसूल अधिकारी लॉग इन या टॅबमध्ये गावातील नवीन सहाय्यकांना मान्यता देण्याची सुविधा येथे उपलब्ध आहे. तसेच गावनिहाय पीक पाहणी अहवाल पाहणीकरता सुद्धा येथे उपलब्ध आहे. अशा प्रकारे ग्राम महसूल अधिकारी सहाय्यकांना मान्यता देण्यासाठी लॉग इन करू शकतात. धन्यवाद.